नमस्कार महाराष्ट्राच्या भावी अधिकाऱ्यांनो, मी मुंडे सर, संचालक Yashwant Academy Gokunda Kinwat, तुम्हा सर्वांचं आमच्या Yashwant Academy या यूट्यूब चॅनलवर मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. तर बेटा, आपण काल लसावी मसावीमध्ये भाग 1 पाहिला होता. त्याच्यामध्ये आपण एकूण 20 प्रश्न आणि त्यांचं अतिशय सोप्या पद्धतीनं सोल्युशन पाहिलं होतं. आज तशाच प्रकारचे भाग 2 मध्ये आपण काही प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे? तर प्रश्न क्रमांक 1 बघा, दोन संख्यांचा गुणाकार 2160 आहे. दोन संख्यांचा गुणाकार 2160 आहे आणि त्या दोन संख्यांचा मसावी 12 आहे. तर आपल्याला विचारलं त्या दोन संख्यांचा लसावी किती? तर आपण काल पाहिलं होतं बघा, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी असतो. ठीक आहे, आता बघा, दोन संख्यांचा गुणाकार दिला आणि त्यांचा मसावी दिला आणि विचारलं काय? लसावी. मग लसावी कसा काढायचा पहा, लसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार किती आहे? 2160 आणि भागिले काय करायचं? मसावी. मसावी किती आहे? 12. ठीक आहे, मी डायरेक्ट घेतलं लसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार भागिले मसावी. आता बघा, इथं भाग देऊ आपण, 12 1 12, 21 मधून 12 गेले 9 उरले, 12 8 96 आणि समोरचा एक 0. म्हणजे याचा अर्थ दोन संख्यांचा गुणाकार जर 2160 असेल आणि त्या दोन संख्यांचा मसावी जर बेटा 12 असेल तर त्या दोन संख्यांचा लसावी हा निश्चितच 180 असायला पाहिजे, जे की आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसतो. ठीक आहे, चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, दुसरा प्रश्न पाहता. प्रश्न दुसरा, दोन संख्यांचा मसावी 24, दोन संख्यांचा मसावी दिला 24 आणि लसावी दिला बेटा 144, त्यापैकी एक संख्या आहे 72 आणि आपल्याला विचारलं तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? ठीक आहे, बघा, मसावी किती दिला 24, लसावी किती दिला 144, एक संख्या दिली 72 आणि विचारलं त्या दोन संख्यांची बेरीज किती. आपल्याकडे एक संख्या तर अगोदरच आपल्याला माहित आहे, एक संख्या 72 सांगितली आणि विचारली त्या दोन संख्यांची बेरीज. मग ठीक आहे, आपण काय करू, या ठिकाणी दुसरी संख्या मिळवू. ठीक आहे, दुसरी संख्या पहा आता काय असेल दुसरी संख्या. तर आपण मागच्या भाग 1 मध्ये पण पाहिलं होतं दुसरी संख्या कशी काढायची असते, तर लसावी गुणिले मसावी भागिले दिलेली संख्या किंवा त्याला काय म्हणा, पहिली संख्या म्हणा. ठीक आहे, चला आता आपण त्या ठिकाणी संख्या ठेवू. सांगा, लसावी किती दिला बरं? लसावी दिला बेटा 144 गुणिले त्यांचा मसावी किती दिला आहे आपल्याला 24 आणि त्या दोन संख्येपैकी एक संख्या काय सांगितली 72. आता 72 न जर आपण 144 तोडलं तर सरळ सरळ 72 दुनी 72 दुनी 144 आणि 24 दुनी किती होणार? 48. आपल्याला दुसरी संख्या मिळाली, पण आपलं उत्तर 48 नाही का? बघा, पर्यायामध्ये 48 पण आहे, घाईघाईमध्ये 48 लिहू नका. तर त्या दोन संख्यांची आपल्याला बेरीज विचारली, त्या दोन संख्यांची बेरीज काय असेल? तर बघा बरं, प्रश्नात दिलेली संख्या कोणती आहे? एक संख्या 72 आणि आपण मिळवलेली संख्या कोणती आहे बेटा? 48. ह्या दोन संख्यांची बेरीज करा, 8 आणि 2 10 0 हातचे 1, 8 आणि 4 12, म्हणजे आपलं उत्तर किती आला पाहिजे? 120. पहा बरं पर्याय, पर्याय क्रमांक 3 दिसतोय ना, पर्याय क्रमांक 3 120. त्या दोन संख्यांची बेरीज विचारली, उत्तर येईल त्याचं 120. चला आता पाहू आपण प्रश्न क्रमांक 3. पहा प्रश्न क्रमांक 3, तिसरा प्रश्न. दोन संख्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे 6 व 72 आहे. बघा, दोन संख्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे 6 व 72 आहे, म्हणजे दोन संख्यांचा मसावी किती आहे? 6 आणि लसावी किती आहे बेटा? 72. जर त्या दोन संख्या 3:4 या प्रमाणामध्ये असतील तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता मला सांगा, दोन संख्यांचा हा दिला मसावी 6 आणि लसावी किती दिला? 72 आणि त्या दोन संख्यांचं गुणोत्तर किती दिलं? 3:4. मग हे त्या दोन संख्यांचं गुणोत्तर म्हणजे काय असते? तर ते असामायिक अवयवांचा काय असतो? गुणाकार असतो. ठीक आहे, म्हणजे असामायिक अवयवांचा गुणाकार. उदाहरणामध्ये तुम्हाला सांगतो, हा लसावी आहे, या लसावीला आपण मसावीनं भागलं, 6 1 6, 1 उरले 6 2 12. आता हे 12 काय आहे? तर असामायिक अवयवांचा गुणाकार आहे. आता या 12 जो आहे तो असामायिक अवयवांचा गुणाकार आहे. मग ते असामायिक अवयव कोण असतील? तर 3 गुणिले 4. हे 3 4, 3 आणि 4 हे काय आहे? तर त्या दोन संख्यांचं काय आहे? ते गुणोत्तर आहे. ठीक आहे, मग आता त्या दोन संख्यांच्या गुणोत्तरानं जर आपण मसावीला गुणलं तर त्या दोन संख्या आपल्याला मिळत असतात. जसं की लहान संख्या विचारलं आपल्या ठिकाणी, विचारलं लहान संख्या, मग लहान संख्या कशी करायची? तर मसावी गुणिले लहान गुणोत्तर, लहान गुणोत्तर. ठीक आहे, कसं करायचं बघा, मसावी गुणिले लहान गुणोत्तर. सांगा मग मसावी किती आहे? 6 आणि या गुणोत्तरामध्ये लहान गुणोत्तर किती भेटतात? 3. म्हणजे लहान संख्या किती मिळाली? सायंत्रिक 18. बरं ठीक आहे, समजा आपल्याला जर मोठी संख्या विचारली असती तर आपण काय केलं असतं? या मसावीनं 4 ला गुणलं असतं, 4 6 24. लहान संख्या कोणती मिळणार? 18. बघा लहान संख्या कोणती मिळाली? सायंत्रिक 18 आणि मोठी संख्या काय मिळणार? साईन चौक 24. आता तुम्ही त्यांना संक्षिप्त करा, सायंत्रिक 18 आणि साईन चौक 24. मग त्या दोन संख्यांचं गुणोत्तर म्हणजेच काय आहे? त्या दोन संख्यांचं काय आहे? ते संक्षिप्त रूप आहे. ठीक आहे, मग लहान संख्या जर विचारली तर सरळ सरळ आपण या मसावीनं लहान गुणोत्तराला गुणायचं, आपल्याला लहान संख्या मिळून जाईल. उत्तर किती मिळालं आपल्याला? 18, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 4, दोन अंकी दोन संख्यांचा मसावी 14, दोन अंकी दोन संख्यांचा मसावी 14 आणि लसावी 490 आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? आता बघा, आपल्याला दोन संख्यांचा मसावी 14 दिला आणि लसावी 490 दिला आणि त्या दोन संख्यांची आपल्याला काय विचारली? बेरीज. तर बघा काय करायचं या ठिकाणी, काय करणार तर पहा, लसावी हा जो लसावी आहे त्या लसावीनं काय करायचं, या लसावीला भाग द्यायचा मसावीनं. आणि कधी लक्षात ठेवा, तुम्ही काही संख्यांच्या लसावीला जर मसावीनं भाग दिला तर तुम्हाला इथं काय मिळणार, तर असामायिक अवयवांचा काय मिळणार, अवयवांचा गुणाकार मिळणार. ठीक आहे, असामायिक अवयवांचा गुणाकार मिळणार आहे. ठीक आहे, पहा मग आता लसावी किती दिला बरं, 490, मसावी किती दिला 14. ठीक आहे, आता भागाकार करा, 14 त्रिकम 42, 14 त्रिक 42, किती उरले 7, 14 पंचे 70. आता जेव्हा आपण लसावीला मसावीनं भागलं तेव्हा आलेला जो भागाकार आहे 35, तो काय आहे, असामायिक अवयवांचा गुणाकार आहे. काय आहे, असामायिक अवयवांचा गुणाकार आहे. मग ते दोन अवयव कोणते, तर 7 5 35, 7 5 35, म्हणजे या दोन अंकांचा गुणाकार 35 आला पाहिजे आणि या दोन संख्या एकाच पाड्यामध्ये नाही आल्या पाहिजे. ठीक आहे, मग आता मला सांगा, हे असामायिक अवयवांचा गुणाकार किती आहे 35, आणि ते असामायिक अवयव कोणते असतील 7 आणि 5, म्हणजेच त्या दोन संख्यांचं गुणोत्तर किती असेल 7:5. आपल्याला विचारलं त्या दोन संख्यांची बेरीज किती. चला पहा मग आता आपण मोठी संख्या बघू आणि त्यानंतर पाहू आपण लहान संख्या आणि पुन्हा त्यांची काय करू बेरीज. सांगा बरं मोठी संख्या कशी मिळते, आताच पाहिलं होतं आपण, मसावी किती आहे 14 गुणिले लहान असामायिक अवयव, सॉरी मोठी संख्या पाहिजे 7 घ्या, इथे किती घ्या 7, मसावी किती आहे 14, मोठा अवयव 7, पुन्हा मसावी किती आहे 14 आणि लहान अवयव किती आहे 5. बघा बरं या ठिकाणी किती येईल, 14 पंचे 70, 14 सहा 84, 14 7 98, 14 7 किती 98 आणि 14 पंचे 70, या दोघांची बेरीज किती आली आणि 8 आणि 9 आणि 7 किती होणार 16, म्हणजे उत्तर किती यायला पाहिजे आपलं 168 आहे का पहा पर्यायामध्ये, पर्याय क्रमांक 3 168. त्या दोन संख्यांची बेरीज किती यायला पाहिजे 168 यायला पाहिजे. ठीक आहे, चला पुढं प्रश्न क्रमांक 5, पाचवा प्रश्न बघा, पाहता 150, 150, त्यानंतर काय सांगितलं? 150, 350 या दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या किती पट असेल? ठीक आहे, म्हणजे या दोन संख्या दिल्या आणि त्या दोन संख्यांचा जो लसावी आहे तो मसावीच्या किती पट आहे असं विचारलं. मग बघा, लसावी करण्याची आपण एक पद्धत पाहिली होती. एक संख्या कोणती आपल्याकडे? 150, दुसरी संख्या कोणती बेटा? 350. मग आता या ठिकाणी जी मोठी संख्या आहे ती लहान संख्येच्या पाड्यामध्ये आहे का? नाही. मोठी संख्या ही लहान संख्येच्या पाड्यामध्ये नाही. मग अशाच काय करायचं, या मोठ्या संख्येचा पाडा लिहायचा. 350चा पाडा लिहा. 350 दुनी 700, किती? 700. आता हे 700 150च्या पाड्यामध्ये आलं का? नाही. पुन्हा आणखीन 350 त्रिक 1000 किती होणार? 50. आता 1050 या 150च्या पटीमध्ये आहे. कशाच्या पटीमध्ये आहे? 150च्या पटीमध्ये आहे. मग याचा अर्थ यांचा लसावी किती झाला? 1050. पुन्हा एकदा सांगतो बघा, 150 आणि 350 यांचा काय काढलो आपण? लसावी. मग पहिल्यांदा बघायचं जी मोठी संख्या आहे ती लहान संख्येच्या पटीमध्ये आहे का? नाही. मग काय करा, या मोठ्या संख्येचा पाडा तयार करा. 350 दुनी 700. मग बघायचं 700 150च्या पाड्यामध्ये येते का? पटीमध्ये नाही. पुन्हा 350 त्रिक 1050 आणि बेटा 1050 हे 150च्या पटीमध्ये आहे. कसं बघा, 0 0 कॅन्सल आणि 15 15 सखी 90, 15 7 105. म्हणजे ही संख्या आता 150च्या पाड्यामध्ये आली. म्हणजे याचा अर्थ या दोन संख्यांचा लसावी किती झाला? 1050. आता बघू आपण मसावी. आता काय बघू यांचा मसावी. मग मसावी म्हणजे काय असतो? तर फक्त सामायिक अवयवांचा गुणाकार असतो. 150 आणि पुन्हा काय आहे? 350. यांना भाग देणारी सामायिक संख्या शोधा बरं अगोदर. 10 है ना. 10 न जर इथं भागलं, 10 1 10, 5 उरले, 10 5 50 आणि इथं 10 त्रिक 30, 5 उरले, 10 5 50. आता पुन्हा 15 आणि 35 कुठल्या एकाच पाड्यामध्ये येतील का? येतील. कोणत्या? 5च्या. 5 7 35, सॉरी इथं घ्या 5 7 35 आणि इथं काय येणार? इथं येईल 5 त्रिक 15. आता बघा कोणत्या संख्या मिळाल्या? 3 आणि 7. आता 3 आणि 7 कुठल्या पाड्यामध्ये येतील का? नाही. म्हणजे 150 चे आणि 350 चे आपल्या सामायिक अवयव कोणते मिळाले? 10 आणि 5. मग यांचा मसावी किती असेल? तर सामायिक अवयवांचा गुणाकार, एक आहे 10 आणि एक आहे 5. 10 5 50. म्हणजे हा झाला मसावी आणि हा झाला लसावी. आपल्याला विचारलं काय होतं? तर लसावी हा मसावीच्या किती पट असेल? पहा मग आता लसावी हा मसावीच्या किती पट असेल? आपला आन्सर काय येईल पहा. लसावी किती आहे? 1050 आणि तो मसावीच्या किती पट असेल? मसावी किती आहे बेटा? 50. 0 0 कॅन्सल करा, 5 दुनी 10 आणि 5 1 5. किती पट यायला पाहिजे? 21 पट यायला पाहिजे. बघा बरं पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 2 दिसतो. किती पट असायला पाहिजे? तर 21 पट असायला पाहिजे. चला प्रश्न क्रमांक 6.
सहावा प्रश्न पाहता. 3 घंटा अनुक्रमे 9 सेकंद, 15 सेकंद आणि 18 सेकंदाच्या फरकाने टोल देतात. ठीक आहे, म्हणजे 3 घंटा आहेत. ही जी पहिली घंटा आहे ती दर 9-9 सेकंदाने टोल देते. दुसरी घंटा जी आहे ती दर 15-15 सेकंदांनी टोल देते आणि तिसरी जी घंटा आहे ती दर 18-18 सेकंदांनी काय देते? टोल देते. तर एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा एकदाच टोल देतील? किती तासामध्ये? तर एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा एकदाच टोल देतील? ठीक आहे, चला आता आपण काय करू, या ठिकाणी 9, 15 आणि किती आहे बेटा 18 यांचा काय करू, तर यांचा करू आपण आता लसावी. ठीक आहे, लसावी आपण एका सोप्या पद्धतीने करू. बघा कसं. आता गटातली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 18. गटातली सगळ्यात मोठी संख्या आहे 18. 18 ही संख्या 9च्या पाड्यामध्ये आहे पण 15च्या नाही. मग आपण याचा पाडा लिहायचा. 18 दुनी 36, 36 बघा 9च्या पाड्यामध्ये आहे, 15च्या नाही. 18 त्रिक 54, 54 9च्या पाड्यामध्ये आहे, 15च्या नाही, है ना. 18 त्रिक 54, 18 चौक 72, 72 9च्या पाड्यामध्ये आहे, 15च्या पाड्यामध्ये नाही. 18 चौक 72, 18 पंचे 90. आता बघा 90 9च्या पाड्यामध्ये आलं, 15च्या पाड्यामध्ये आहे. याचा अर्थ लसावी किती? यांचा लसावी किती आला? 90. पण तो सेकंदात आहे. आता कशामध्ये आहे? सेकंदात. ठीक आहे, आता जो लसावी आला तो 90 सेकंद आला, म्हणजे याचा अर्थ काय, तर ते तिन्ही घंटा 90-90 सेकंदाच्या फरकाने एकदाच वाजतात. याचा अर्थ काय झाला, त्या तिन्ही घंटा 90-90 सेकंदाच्या फरकाने एकदाच वाजतात. तर आपल्याला विचारलं एका तासामध्ये ते किती वेळा एकदाच वाजतील. आता मला सांगा, एका तासात सांगितलं ना, मग या एका तासाला आपल्याला कसं करावं लागेल? सेकंदात, कारण जो आपला लसावी आहे तो सेकंदात आहे. या एका तासाला सेकंदात करण्यासाठी किती गुणावं लागेल? 36 ना, है ना, एका तासामध्ये. आणि छेदामध्ये किती घ्या? 90. का गुणलं 36 न कळलं का? कारण एका तासामध्ये त्या तिन्ही घंटा किती वेळा एकदाच असतील. मग हे सेकंदात आहे लसावी आणि हे तासात आहे. या एका तासाला 36 न गुणलं तर किती सेकंद होतील? 3600 सेकंद. आणि छेदामध्ये किती घ्या? 90. हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, 9 चौक 36 आणि 0, म्हणजे किती वेळा एका तासामध्ये किती वेळा ते एकदाच वाजतील? तर 40 वेळा एकदाच टोल देतील. पर्याय क्रमांक 4 आहे. ठीक आहे, 40, पर्याय क्रमांक 4. चला पुढं प्रश्न क्रमांक 7 बघा. क्रमागत, क्रमागत म्हणजे पाठोपाठ येणाऱ्या, क्रमागत दोन समसंख्यांचा लसावी 312 आहे. क्रमागत दोन समसंख्यांचा लसावी 312 आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? ठीक आहे बघा, त्या दोन संख्या कोणत्या? आता तुम्हाला एक नियम सांगतो. दोन क्रमवार संख्यांचा लसावी, दोन क्रमागत समसंख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकाराच्या निमपट असतो. ठीक आहे, आपल्याकडे ज्या दोन संख्या आहेत त्या कशा आहेत? क्रमागत दोन समसंख्या आहेत ना, आणि दोन क्रमागत समसंख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकाराच्या निमपट असतो. मला सांगा, लसावी कसा असतो? गुणाकाराच्या निमपट. म्हणजे गुणाकार कसा असेल? लसावीच्या दुप्पट. म्हणजे त्या दोन संख्यांचा गुणाकार किती असायला पाहिजे बघा, तर 312 गुणिले 2. दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी जर 312 असेल तर त्यांचा गुणाकार 312च्या डबल असेल. किती होणार बरं? 624. ठीक आहे, 600 किती आलं? 24. आता बेटा एक नियम सांगतो, आता कधी लक्षात यायचं, दोन क्रमवार समसंख्यांचा गुणाकार हा एका वर्गसंख्येच्या जवळ जातो, दोन क्रमवार विषम संख्यांचा गुणाकार सुद्धा एका वर्गसंख्येच्या जवळ जातो. मग बघा, 312 गुणिले 2 किती आलं? 624. मला सांगा, आता हे 624 कोणत्या संख्येला जवळ आहे वर्गसंख्येला? 625ला है ना. याच्यामध्ये एक मिळवला की 625 होईल. मग याचं वर्गमूळ किती 625चं? सांगा, 25. मग हे 25 जी आहे ना ती त्या दोन समसंख्यांच्या दरम्यान असेल. ही 25 काय असेल? त्या दोन समसंख्यांच्या दरम्यान असेल. मग ही जर दोन समसंख्यांच्या दरम्यान असेल तर पुढची संख्या कोणती असणार? 26. आणि मागची समसंख्या कोणती असणार? 24. आपल्याला विचारलं होतं काय, त्या दोन संख्या कोणत्या? बेटा त्या दोन संख्या असतील 24 आणि 26. पहा बरं, 24 आणि 26, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, 24 आणि 26. पुन्हा एकदा बघा, लसावीची दुप्पट म्हणजे त्या दोन संख्यांचा काय असतो? गुणाकार. 312 गुणिले 2 624. आता 624 ही संख्या एका वर्गसंख्येपासून एकने मागे आहे, कोणत्या? 625. याच्यामध्ये एक प्लस करायचा, किती आले? 625. म्हणजे आता 625 वर्गमूळ किती आलं? 25. म्हणजे आता हे जे वर्गमूळ आलं 25 ते त्या दोन संख्यांच्या दरम्यान आहे, त्या दोन समसंख्यांच्या दरम्यान आहे. मग पुढे कोण असेल? 26 आणि मागे कोण असेल? 24. त्या दोन संख्या 24 आणि 26 आहेत. ठीक आहे, चला पुढं प्रश्न क्रमांक 8. मोठ्यात मोठी संख्या कोणती? अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती ज्या संख्येने 78, 128 व 203 या संख्यांना भागल्यास प्रत्येक वेळी बाकी समान उरेल? बघा काय करायचं बेटा, तर ही सगळ्यात मोठी संख्या जी आहे किती? 203. या 203 मधून काय करायचं, एकदा 128 मायनस करा, पुन्हा त्या 203 मधून एकदा पुन्हा काय मायनस करा, 128 पण मायनस होते, 78 पण मायनस करता येईल. आणि त्यानंतर याच्यातून दोन्ही संख्या मायनस केला. आता उरलेल्या दोन संख्येमध्ये मोठी कोण आहे? 128. तर 128 मधून 203 मायनस होणार नाही, पण 78 मायनस होते. ठीक आहे, चला आता आपण ही वजाबाकी करून घेऊ. वजाबाकी 203 मधून 128 गेले, किती राहणार? 75. त्यानंतर 203 मधून 78 मायनस करा, 13तून 8 गेले 5 आणि 19 मधून 7 गेले 12, 125. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर 128 मधून 78 गेले तर किती बाकी राहणार? 50. चला आता मिळालेल्या तीन संख्यांचा जो मसावी असेल तेच आपलं उत्तर असेल. पहा मग आता मिळालेल्या तीन संख्या कोणत्या ते 75, त्यानंतर आहे 125 आणि त्यानंतर आहे किती? 50. आता यांचा मसावी काय येतो बघा. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक 25 है ना, 25 भाग जातो, 25 त्रिक 75, 25 5 125 आणि 25 दोन्ही 50. आता मला सांगा हे 3, 5 आणि 2 कुठल्या तरी एकाच पाड्यामध्ये येतील का? नाही, म्हणजे आता यांचा सामायिक अवयव मिळणार नाही. म्हणजेच आपला मसावी किती आहे? मसावी आहे 25 आणि आपला मसावी म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल किती आला पाहिजे? 25. पर्याय क्रमांक 2. आता मी तुम्हाला पडताळ करून दाखवतो बघा, पडताळ करून दाखवतो. पर्याय क्रमांक किती आलं? 2. बघा पर्याय क्रमांक 2 न काय करा, या 78 ला भागा बरं. पहा 78 ला कितीने भाग द्या? 25 न. 25 त्रिक 75, किती उरली बाकी? 3. 25 त्रिक 75, बाकी 3 उरली. पुन्हा काय करा, 128 ला 25 न भाग द्या. समान संख्या उरली पाहिजे ना, समान संख्या. 128 ला जर 25 भागलं, 25 5 125, किती उरले बेटा? 3. चला आता 203, 203 ला बेटा 25 न भागलं तर 25 8 200, किती उरली बाकी? 3. सगळीकडे समान संख्या शिल्लक राहिली पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर काय पाहिजे आता? 25. ठीक आहे, आपण हा पडताळा केला, हा पडताळा होता, उत्तर असेल आपलं 25. चला पुढं प्रश्न क्रमांक 9 पाहू. प्रश्न क्रमांक 9, 1856. 1856 मधून कोणती लहानात लहान संख्या वजा करायला हवी की बाकीला 7, 12, 16 ने भागल्यास प्रत्येक वेळी बाकी 4 राहील. चला आता आपण काय करू, या तीन संख्यांचा लसावी काढू, 7, 12 आणि 16 यांचा लसावी काढा. पहिल्यांदा बघा या दोन्ही संख्यांना दोन्ही भाग होतो, 7 ला 7, बे 6 12, बे 8 16. पुन्हा आणखीन दोन्ही भाग जाईल, 7 ला 7, बे त्रिक 6, बे चौक 8. आता बघा कुठल्याच संख्या एका पाड्यामध्ये येणार नाहीत. आता यांचा लसावी काय असेल पहा, तर यांचा लसावी काय असेल, तर लसावी असेल बेदुनी 4, या दोघांचा गुणाकार बेदुनी 4 आणि गुणिले 4 त्रिक 12 आणि 12 7 किती 84. पुन्हा 4 चौक 16 6 8 1, 4 8 32 आणि 1 33, म्हणजे लसावी किती झाला 336. आता काय करा, आता काय करायचं पहा, या संख्येला कोणत्या 1856ला, या 1856ला आपण भाग देऊ कशाने? लसावीने. म्हणजे लसावी आहे 336, 336 पाचा, बघा बरं, 5 सक 30ला 0, हातचे 3, 5 त्रिक 15 आणि 3, 18ला 8, हातचे 1, 5 त्रिक 15 आणि 1 16, 1680. ठीक आहे. बघा 336 न म्हणजे लसावीनं या 1856ला भागलं तर 5चा भाग बसला आणि आता या ठिकाणी काय राहील 6, पुन्हा इथून एक इथे घ्या, 15तून 8 गेले किती राहिले 7 आणि 17तून 16 गेले किती राहिले 1. आता त्यानंतर काय करायचं बघा, आपला आन्सर काय येईल तर प्रत्येक वेळेस बाकी किती उरतात म्हणते 4 बाकी राहतात. मग प्रत्येक वेळेस 4 बाकी राहतात तर आपला आन्सर काय असेल तर 1856 मधून मायनस करायचं. काय 1856 मधून काय मायनस करा, तर हे पहा 5चा भाग दिल्यानंतर किती आलं होतं 1680, 1680 आणि प्लस बाकी किती उरतात 4. आता हे कॅल्क्युलेशन करून घ्या, 1856 मायनस 1600 किती होणार 84. आता या दोघांची वजाबाकी करून पहा बरं, बाजूला करू आपण 1856 आणि 1684 यांची वजाबाकी करा. 6तून 4 गेले 2, 15तून 8 गेले 7 आणि 17तून 16 गेले 1, म्हणजे किती येणार 172. तर ती संख्या कोणती असायला पाहिजे 172. पर्याय क्रमांक 3 आहे बघा 172. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घ्या आता. प्रश्न क्रमांक 10, प्रश्न 10वा. चला प्रश्न क्रमांक 10, एका संख्येला 3 ने 5 ने किंवा 7 ने भागले असता प्रत्येक वेळी 2 उरते, तर ती लहानात लहान संख्या कोणती? पहा आता काय सांगितलं, एका संख्येला 3 ने 5 ने किंवा 7 ने भागले असता प्रत्येक वेळी किती उरते 2 उरते, तर अशी संख्या कोणती, अशी लहानात लहान संख्या कोणती? काय करायचं 3 5 आणि 7 यांचा काय करा लसावी काढा. आता मला सांगा लसावी करण्याची गरज नाही का, तर सरळ सरळ सांगतो 3 5 आणि 7 या तिन्ही संख्या कशा आहेत मूळ संख्या आहेत आणि मूळ संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकारा इतकाच असतो. ठीक आहे, मग यांचा लसावी त्यांच्या गुणाकारा इतका असेल. मग 3 गुणिले 5 गुणिले 7 किती बरं, 3 5 15 आणि 15 7 105. लसावी किती आला 105. पण आपलं उत्तर 105 नाही का, तर भागल्याच्या नंतर प्रत्येक वेळेस 2 उरतात असं सांगितलं. कमी पडतात म्हणलं तर मायनस करायचं आणि उरतात म्हणलं तर प्लस करायचं. म्हणजे आपला आन्सर काय तर 105 प्लस उरतात किती उरतात? 2, म्हणजे आपलं उत्तर किती असेल? 107. उत्तर असायला पाहिजे 107. पर्याय क्रमांक 4 बघा किती दिसतो? 107. वाटलं तर आपण पडताळा करून सुद्धा पाहू शकतो. तुम्ही 107 ला तुम्ही 3 न भाग द्या, 107 ला 3 न भागलं तर 2च उरेल, 107 ला तुम्ही 5 न भागलं तर 2च उरेल आणि 107 ला तुम्ही जर 7 न जरी भागलं तर बाकी किती उरणार? 2च उरणार. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहता. प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 11, एका खोलीची लांबी, रुंदी, उंची क्रमशः 8.25 मीटर, 6.75 मीटर आणि 4.50 मीटर आहे. बघा, एका खोलीची लांबी, रुंदी, उंची अनुक्रमे आपल्याला या ठिकाणी दिली आणि एकक कोणत्या आहे? मीटर, मीटर आणि मीटर आहे. आणि आपल्याला विचारलं की ही सर्व मापे नेमकेपणाने मोजू शकेल, नेमकेपणाने मोजू शकेल अशा लांब टेपची लांबी किती? म्हणजे आपल्याला ही लांबी मोजण्यासाठी जास्तीत जास्त किती लांबीची टेप वापरता येईल असं आपल्याला विचारलं. आता लक्षात ठेवा, लांबी, रुंदी, उंची मीटरमध्ये दिली, पण बेटा हे जे ऑप्शन आहेत ते कशामध्ये आहेत? सेंटीमीटरमध्ये. मग आपण काय करू, यांना सेंटीमीटरमध्ये करू. ठीक आहे, आता मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये करताना किती गुणतात? 100ने. मग यालाही 100 न गुणा, यालाही 100 न गुणा आणि यालाही किती न गुणा? 100 न गुणा. का? तर मीटरचं रूपांतर आपण कशामध्ये करालो? सेंटीमीटरमध्ये. मग बघा 8.25 ला 100 न गुणलं तर किती येणार? 825. आता हे सेंटीमीटर झालं. 6.75 ला 100 न गुणलं तर किती येणार? 675 सेंटीमीटर झालं. आणि 4.50 ला 100 न गुणलं तर किती येणार? 450. आता हे कशामध्ये आले? सेंटीमीटरमध्ये. आता आपण काय करू, मोठ्यात मोठी टेप म्हणजे मसावी, महत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे, आता या तिन्ही संख्यांना आपण मोठ्यात मोठ्या संख्येने भागू. ठीक आहे, पहिल्यांदा 5 न भाग द्या. 5 1 5, किती उरले? 3, 5 6 30, 5 5 25. ठीक आहे, आता इथं 5 1 5, 1 उरला, 5 3 15, 2 उरले, 5 5 25. इथं 5 9 45 आणि 0. आता बघा या तिन्ही संख्या 15च्या पाड्यामध्ये येतील. कशाच्या? 15च्या. जसं बघा 15 1 15, 1 उरलं, 15 1 15. इथं 15 9 135 आणि इथं 15 5 75 आणि 15 6 90. ठीक आहे, आता मला सांगा 11, 9 आणि 6 या तिन्ही संख्या एकाच पाड्यामध्ये येतील का? नाही. याचा अर्थ आपल्याला या तिन्ही संख्यांचे सामायिक अवयव 5 आणि 15 मिळाले आणि सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजेच त्यांचा काय असतो? मसावी असतो. म्हणजे आता काय करा, तर 15 गुणिले 5 करा, है ना, 15 5 75 सेंटीमीटर हे त्या टेपची काय असेल? जास्तीत जास्त लांबी असायला पाहिजे. म्हणजे आपण नेमकेपणाने आपण ते मोजू शकतो. ठीक आहे, पहा मग पर्याय क्रमांक 2 दिसतो, 75 सेंटीमीटर. चला एक शेवटचा प्रश्न पाहू आपण आता, प्रश्न क्रमांक 12.
12वा प्रश्न, एका टोपलीत काही फुले आहेत. या फुलांचे प्रत्येकी 30 किंवा 40 किंवा 50 फुलांच्या एक एक अशा माळा बनविल्या तर प्रत्येक वेळेस माळ पूर्ण होण्यास 5 फुले कमी पडतात. बघा, 5 फुले काय कमी पडतात. मग मी तुम्हाला सांगितलं होतं, उरतात म्हणल्याच्या नंतर लसावीमध्ये प्लस करा आणि कमी पडतात म्हणल्याच्या नंतर लसावीमधून काय करायचं? मायनस करायचं. चला मग आता आपण कशाचा लसावी काढू? 30 बेटा 40 आणि पुन्हा कशाचा? 50चा. यांचा लसावी काढायचा आहे. तर आपण एका सोप्या पद्धतीने काढू. बघा, गटातली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 50. गटातली सगळ्यात मोठी संख्या आहे 50 आणि ती 50 किंवा असं करा, आता हा पाडा लांबच जाईल, आपण याच मेथडनं काढू, अवयव पद्धतीनं पाडा लांबू शकतो तो. चला, कशा कशाचा लसावी? 30, 40 आणि कशाचा? 50चा. आता मला सांगा, यांचा सामायिक अवयव कोणता आहे बरं? 10. सामायिक अवयव 10, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 5 50. आता मला सांगा, या ठिकाणी 3, 4 आणि 5 एकाच पाड्यामध्ये येतात का? नाही. मग आता आपण त्यांना कुठल्याच समान संख्येने भागू शकत नाही. मग लसावी म्हणजे काय असतो? तर सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार. मग सामायिक अवयव कोणता मिळाला? 10. आणि असामायिक अवयवांचा गुणाकार 3 चौक 12 आणि 12 पंचे 60. मग किती झाला आता हे? बघा, हा गुणाकार किती झाला? 600. लसावी किती आला? 600. पण आपला आन्सर 600 नसेल. आपला आन्सर काय? तर जर उरतात म्हणलं तर प्लस करा लसावीमध्ये आणि कमी पडतात म्हणलं तर काय करा? मायनस करा. चला मग किती फुले कमी पडतात? 5 फुले कमी पडतात. म्हणजे या 600 मधून 5 काय करायचं? मायनस करायचं. म्हणजे आपलं उत्तर हे यायला पाहिजे 595, जे की पर्याय क्रमांक बघा, पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसते. किती? 595. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या Yashwant Academy या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.